नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रब्बी ज्वारीचं पीक सध्या वाढीच्या ते पोटरीच्या अवस्थेत आहे, पण राज्यातल्या काही भागात ज्वारी पिकावर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसतोय. लष्करी अळी ही फार नुकसानकारक अळी आहे आणि ती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करते. त्यामुळे शेतकरी एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या मदतीनं या लष्करी अळीवर नियंत्रण मिळवू शकतात. पण कोणत्या आहेत या एकात्मिक पद्धती हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मुळात लष्करी अळी ही बहुभक्षीय कीड आहे, म्हणजेच ती ज्वारीसहित इतरही पिकांना तिचं खाद्य बनवते. थंडी, जास्त आर्द्रता, कमी सूर्यप्रकाश या सगळ्या गोष्टी वाढल्या की लष्करी अळी सुद्धा वाढते. पण ज्वारी पिकावर लष्करी अळी आली आहे हे कसं ओळखायचं, त्याची लक्षणं काय असतात, सुरुवातीला आपण ते जाणून घेऊयात. लष्करी अळीच्या लहान अळ्या पानांचा हिरवा भाग खरवडून खातात, त्यामुळे पानांवर पांढरे पट्टे दिसून येतात. तर मोठी अळी ही पोंग्यांमधील पानं खाते. लष्करी अळीच्या प्रादुर्भावामुळे पानांवर छिद्र दिसायला लागतात. अळीनं पोंगा खाल्ला तर पिकाची वाढ थांबून जाते. यासोबत पोंग्यांवर लाकडाच्या भुशासारखी अळीची विष्ठा पडते आणि हे लष्करी अळीच्या प्रादुर्भावाचं ठळक लक्षण आहे. यावरून तुम्ही पिकावर लष्करी अळी आली याची खात्री करू शकता. तशी लष्करी अळीचा रंग तिच्या अवस्थेनुसार बदलतो. ती सुरुवातीला हिरव्या रंगाची दिसते तर नंतर राखाडी रंगाची होते. पण लष्करी अळी शेतात आली याची खात्री करून थांबायचं नाही. ती शेतात नेमकी किती प्रमाणात आहे हे पण तर समजायला हवं. तर यासाठी शेतात कामगंध सापळे लावायचे. ते कामगंध सापळ्यात 2 ते 3 पतंग जर आढळले तर लष्करी अळीने आर्थिक नुकसानीची पातळी गाठली आहे हे समजतं. आता आपण समजून घेऊयात की या किडीचं एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं करायचं ते. मुळात हे एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे काय, तर किडीच्या नियंत्रणासाठी पारंपरिक, यांत्रिक, जैविक आणि रासायनिक अशा चारही पद्धतींचा एकत्रित वापर केला जातो. आता याच पद्धतीच्या मदतीने लष्करी अळीचं नियंत्रण कसं केलं जातं ते समजून घेऊयात. लष्करी अळीच्या प्रतिबंधासाठी उन्हाळ्यात जमिनीची खोलवर नांगरणी करावी, त्यामुळे किडीच्या जमिनीतील अवस्था वर येतात आणि प्रखर सूर्यप्रकाशामुळे किंवा पक्ष्यांनी खाल्ल्यामुळे नष्ट होतात. ज्वारी, मूग आणि उडीद या आंतरपीक पद्धतीचा वापर करावा. यासोबत सापळा पीक म्हणून ज्वारी पिकाच्या कडेनं मका पिकाची लागवड करावी. पीक उगवणीनंतर 10 दिवसांनी शेतामध्ये कामगंध सापळे लावावेत, तर एकरी एक याप्रमाणे प्रकाश सापळे सुद्धा लावायचे आहेत. यामुळे पतंगांची संख्या नियंत्रणात येते. ज्वारीचं पीक आता वाढीच्या अवस्थेत आहे. अशा काळात आंतरमशागत करून पीक तणविरहित ठेवायचं आहे. किडीचा प्रादुर्भाव दिसल्यावर लगेच पोंग्यांमध्ये वाळू मिश्रित राख टाकावी, त्यामुळे प्रादुर्भाव काही प्रमाणात कमी होतो. तसंच मोठ्या अळ्या वेचून नष्ट करायच्या आहेत. शक्य असेल तर अंडीपुंज गोळा करून तो नष्ट करायचा आहे. यानंतर जैविक नियंत्रणाची पद्धत पाहूयात. ज्वारीचं पीक पोंगा अवस्थेत असताना त्याच्यावर ॲझाडिरेक्टिन 1500 ppm या कीटनाशकाची 5 मिली प्रति लिटर किंवा 5% निंबोळी अर्काची पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे. तसंच जैविक नियंत्रणासाठी मेटारायझिम, ॲनोस्पोली किंवा लेकॅनिलियम लेकॅनी किंवा नोमुरिया रिलाई या जैविक कीटनाशकांची 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आणि आवश्यकतेनुसार दुसरी फवारणी 15 दिवसांच्या अंतराने करायची आहे. पण बरेच जण रासायनिक पद्धतीवर भर देतात. फर्म ज्वारीच्या लष्करी अळीसाठी लेबल क्लेम औषधं उपलब्ध नाहीयेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी जैविक कीटनाशकांचाच वापर करावा आणि अळीचं नियोजन करावं. त्यामुळे दुकानदारांनी किंवा इतरांनी रासायनिक औषधं फवारली म्हणून आपणही तसं न करता लेबल क्लेम औषधांचीच फवारणी करायची आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमच्या शेतात लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाल्यावर तुम्ही काय करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.